नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यास आम्हाला आनंद होतो की उद्या 27 मार्च 2025 रोज गुरुवार आपल्या शेतामध्ये आपण प्रात्यक्षिक प्लॉट पाहणीचा कार्यक्रम ठेवला आहे. त्या निमित्तानंच आपण एक अतिशय प्रदीर्घ अनुभव असलेले हळदीचे शास्त्रज्ञ श्री प्रविण बिसेन सर, सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ ॲग्रिसर्च समूहामध्ये सर आपले काम करतात. आपल्याला अतिशय तज्ज्ञ मंडळीचं मार्गदर्शनाचा कार्यक्रम आपण प्लॉटवर ठेवला आहे. एक आपल्याला प्लॉटचं प्रात्यक्षिक पाहता येईल आणि सरांचं मार्गदर्शन भेटेल. आपण दरवर्षी हळद पिकावर नियोजन करते वेळेस भरपूर प्रमाणामध्ये खूप खर्च करत आहोत, पण आपल्याला हवं तसं उत्पादन मिळत नाही. याच्या मागेल कारण म्हणजे की आपल्याला जे आवश्यक आहे तो आपण खर्च करत नाही आणि जो आवश्यक नाही तो खर्च करून ठेवतो, म्हणून आपल्याला उत्पन्नामध्ये मोठी घट येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता सध्याचा जर बाजारपेठेचा जर विचार केला गेलाय तर आपल्याला खूप मोठ्या अशा प्रमाणामध्ये मुनाफा मिळवून देणारं पीक जर म्हणलं तर हळद पिकाला आपल्याला काही बघायचं काम नाही. पण आपल्याला याचं योग्य पद्धतीनं नियोजन करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि योग्य नियोजन करण्यासाठी आपल्याला योग्य असं ज्ञान असणं गरजेचं आहे. आपलं ज्ञान आणि मार्गदर्शन आपल्याला वर्षभर चांगल्या पद्धतीने मिळावं, आपला कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी आपल्या आपण शेतामध्ये एक हळद शास्त्रज्ञ जे आपण सांगितलं, ज्यांना खूप मोठा प्रदीर्घ असा अनुभव आहे, श्री प्रविण बिसेन सर, सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ ॲग्रिसर्च समूहाचे, यांचा आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. पंचक्रोशीतील किंवा आसपासच्या जे पण हळद इच्छुक शेतकरी आहेत आणि प्रगतशील शेतकरी आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. आणि उद्या 27 मार्च 2025 रोज गुरुवार उद्या सकाळी श्री शिवानंद किशनराव पवार यांच्या शेतामध्ये आपली उपस्थिती नोंदवायची आहे. कार्यक्रम ठीक 11 वाजता चालू होणार आहे. सर्वांनी आमंत्रण समजून, कारण प्रत्येक शेतकऱ्याला फोन करणं एवढं काही शक्य नाही, हेच आग्रहाचं निमंत्रण समजून आपण कार्यक्रमाला उपस्थित नोंदवावी आणि आपलं ज्ञान आणि उत्पादन वाढवण्यासाठी या गोष्टीचा फायदा करून घ्यावा. सर्व शेतकरी बांधवाचे धन्यवाद. आपण आवर्जून कार्यक्रमाला यावा ही आमची कळकळीची विनंती. धन्यवाद.